गंगे तरी मला असं म्हणणं छड्या बछड्यान गाडवाला म्हणायला लागली होय ग तुम्ही स्वतः बघून खात्री करून घ्या नक्की सांगायलास ना फोटो बोललास तर असं अस भाई भाई भाई। चल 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 <laughs> अरे बैला झोपतोय कशाचा तो, तो सावळी आणि गंगी पळाली चल लवकर काय चल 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 चल, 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 चल।, चल। <laughs> माझ्या डोळ्यावरच बस काय बाबा अरे काय रे शिपुरड्या जा तुझ्या राजाला घेऊन ये इथं आणि माझ्या लेकानं बांधलेली सात ताळाची माडी दाखव त्याला माईला जगणं मुश्किल केलं होतं तुम्ही आमचं जावा लग्नाची तयारी करा